म्हणजे आईने एक कटोरी भरून भात आणला मिक्सरमध्ये वाटून, तर तिला असं वाटतं एक कटोरी हा खाल्लाच पाहिजे. ठीक आहे, मी समजू शकते आईची काळजी असते, बाळाचं वजन, बाळाची तब्येत चांगलं राहण्यासाठी ती हे सगळं करत असते, तिलाही इतर घरातली कामं असतात. पण हे समजून घेतलं पाहिजे तितकंच की तुम्ही जेव्हा ट्रॅडिशनल फीडिंग करता, म्हणजे फोर्स फीडिंग करता, तेव्हा बाळाचं त्या पदार्थासोबत म्हणजे फूडसोबत निगेटिव्ह असोसिएशन व्हायला लागतं. म्हणजे तुम्ही 4-5 दिवस बाळाला फोर्स फीड केलं तर 6व्या दिवशी तुमचं बाळ सांगतं की मला जेवायचंच नाही किंवा मग मोबाईलच आण, टीव्हीच आण तरच जेवायचं आहे. सो हे खूप जास्ती काळजी घेणं गरजेचं आहे की बाळाला त्याच्या हाताने जेवण्यासाठी प्रवृत्त करणं, कुठलंही डिस्ट्रॅक्शन न ठेवता, TV, mobile किंवा स्क्रीन कुठलीही न दाखवता बाळाला जेवू देणं, सांडवू देणं, त्याला त्याच्या हाताने ते एक्सप्लोअर करता येणं, कारण त्यांचं फिजिकल डेव्हलपमेंट, ब्रेन डेव्हलपमेंट होत असते जेव्हा ते कुठल्या पदार्थाला टच करतात.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.